चला खोललं.
चला आता आम्ही निघालो. इकडे मावशी. चला आता आम्ही निघालो. इकडे मावशी, ताई आणि ह्या गाडीमध्ये आता आम्ही बस स्टॉपवर चाललो आहोत. आमच्याबरोबर येतोय साऊ माऊ. काय
मला चेन लावलं. आता गाणी, आता गाणी.
हे बॅगा आमच्या गाडीत टाकायचे चालू आहे.
ए, ती बॅग पुढे दे काकाला. ती बॅग द्या काकी पुढे.
आईजवळच आहे. ही हां, याच्यात लॅपटॉप आहे.
लॅपटॉप. बसा. आजी.
ती आईजवळ दे मग.
बसा, चला.
ए बघ, चाली हो.
बाय माऊ.
बाय बाय कर दादाला बाय बाय.
तुझी तुझी तुझी. बस ना इथं.
ए पुढेच बस बाळा.
मम्मा ए बाबा येते ते बस.
चला ताई.
चला खोललं.
इहू हात पकड.
चल.
थांबा इकडे. रात्रभर प्रवास करून आम्ही 8:30ला घरी पोहोचलो. त्यानंतर आवराआवरी रुटीन सुरू झालं माझं. आणि तुम्हाला सांगते, तुम्ही आत्ता जस्ट व्हिडिओ पाहिला असेल की खूप दिवस झाले मी व्हिडिओ रेग्युलर टाकत नाही आहे आणि माझे एक जे शूट केलेले व्हिडिओ असतात ते मी येथे टाकत आहे. तर आता हे सुद्धा व्हिडिओ असेच शूट केलेले आहे, ते व्हॉइस ओव्हर करून मी तुमच्यावर शेअर करत आहे. मध्ये एक व्हिडिओ तुम्ही पाहिला तर माझा पुतण्या आला होता मोठा ओम. तर तो आल्यानंतर मी काही दिवस परत चाकणला गेले, कामही तसंच होतं, महत्त्वाचं होतंच. आणि त्यानंतर मग परत मी रिटर्न इंदोरला आलेले आहे. आई त्यांना सगळ्यांना घेऊन, माझे सासूबाई, सासूबाईंची बहीण, पोरं वगैरे आम्ही सगळेजण परत इंदोरला आलो आहोत. आणि ते खूप दिवस राहणार आहेत आणि ते खास कारण तुम्हाला पुढे नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील हळूहळू. आणि आता मी अपलोड करायला सुरुवात करत आहे, कारण की मला वेळ मिळत आहे. आता मध्ये मला खूप वेळ मिळत नव्हता एडिट करायला, व्हॉइस ओव्हर करायला. त्यामुळे मी आता सगळे व्हिडिओ शूट करून ठेवलेले आहेत, फक्त व्हॉइस ओव्हर करून ते अपलोड करायचे आहेत. माझं सर्व आवरून झालेलं आहे. किचन वगैरे सगळं क्लीन करून कपडे वगैरे वॉश केल्यानंतर मग मी थोडासा आराम केला. बाकीचेही आराम करत आहेत, तर कारण की रात्री झोप झाली नाही आहे, त्यामुळे मस्तपैकी त्यांचा आराम चालू आहे. आता मी उठले, वाजले तर 3:30 वाजलेले आहेत. तर म्हटलं तर बाकीचं जे क्लिनिंग करायचं काम आहे ते करून घेते आज उद्या 2-3 दिवसामध्ये, कारण की ना उंदीर आलेला आहे घरामध्ये. मी ज्या ठिकाणी तो येतो ना त्या ठिकाणी आम्ही पॅक करून ठेवलं होतं, पण तो दुसऱ्याच होलमधून तो बाहेर आलेला आहे. आता तो घरामध्ये आहे, नेमकी कुठे बसला आहे ते माहीत नाही आहे, पण त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे, तुम्हाला दाखवते. तर हे पिठाची पिशवी आटा त्यांनी कुरतडून काढलेली आहे. आता हे पॅक केलेले दाखवते तुम्हाला एक मिनिट. अजून माझ्या एका पिशव्या आहेत, माझं सामान सगळं पिशव्यांमध्ये असतं हे तुम्हाला माहीत आहे. तर त्या पिशव्यांचे काय हाल झाले माहीत नाही आहे. आता एक एक करून काढू जसा मला टाईम मिळेल तसा, म्हणजे 1-2 दिवसातच मी ते करणार आहे. आता ही पिशवी आहे, thank God की पिशवीमध्ये पूर्ण आटा नव्हता, म्हणजे पीठ नव्हतं. तर हे बघा, हे असं उंदराने होल करून ठेवलेलं आहे. तर आता हे थोडंच पीठ असल्यामुळे ते पीठ काही खाली सांडलं नाही आहे, पण उंदरांनी त्याचं काम केलेलं आहे. उंदीर मामा. <laughs> चला, मला आता फ्रीज क्लीन करायचं आहे, म्हणजे टॉप आहे ना फ्रीजचा, तो क्लीन करून घेणार आहे आणि बाकीची फरची वगैरे पुसून घ्यायची आहे, त्यासाठी तयारी करते. आणि नंतर चहा वगैरे घ्यायचा आहे आणि बाहेर पण जाऊन यायचं आहे. बाकीचं मग ठेवते. बाहेर एका ठिकाणी जाऊन येणार आहे, कुठे जाणार आहे काय करणार आहे ते सगळं तुम्हाला हळूहळू व्हिडिओमध्ये समजेल. हा आवळा ज्यूस मी घेते सकाळी, एक टाईम घेते, जसं 2 टाईम घ्यायचं असतं, पण मी सकाळी नंतर जसा टाईम मिळेल सकाळ संध्याकाळ 2 टाईम घेत असते. आवळा ज्यूस चांगलं असतं, गरमीचं मी शक्यतो घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि हे माझे काही वस्तू आहेत, ठेवण्यासाठी जागा नाही, त्यामुळे अशा वस्तू इकडे तिकडे ठेवण्यात येत आहे, इकडे तिकडे ठेवते. आणि बाहेर मुलांचा आवाज येतोय तुम्हाला, की त्यांचे क्रिकेट खेळणं चालू आहे, आता दिसत असेल. उंदीर, मी दरवाजा लावते. उंदीर आहे उंदीर, हा फ्रीजच्या मध्ये. हे बघा फ्रीजच्या खाली उंदीर बसलेला आहे. कुठे गेला?
कुठे जाऊन बसला आता? अरे यार, गेला वाटतो. इथेच कुठेतरी जाऊन बसलाय तो, आवाज येतोय. हो, पळायला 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 पळायला. हे बघ, हे बघ, हे किती लपून बसले बसले बसले. आता या होलमधून जाणार. अयो बघा, इथून आला तो नवीन होलमधून. गेला आतमध्ये. हां, एवढे मी पिशवी ठेवलेत ना, उंदराने नक्की काही ना काही केलेलं असणार आहे. आता गेलाय आतमध्ये. तर आधी मी इथे झाडून घेते, नंतर त्याला काढते.
उंदीर मामा बाहेर काढण्याच्या मागे मी काही लागले नाही, कारण की मला पटकन आवरून घ्यायचं होतं. परत संध्याकाळी पण स्वयंपाक करायचा होता. आता माणसं वाढलेली आहेत, दोघांचा स्वयंपाक असतो तो त्याला वेळ लागतोच, पण तो कमी असतो. पण आता जास्त माणसं आहे म्हटल्यावर जास्त स्वयंपाक करावा लागणार होता. मग मी साफसफाई करून घेतली आहे आणि म्हटलं नंतरच त्याला काढावा. तसं मला सगळं सामान काढावं लागलं असतं, परत लावावं लागलं असतं. मग त्यात वेळ न घालता म्हटलं तर नंतरच बघूया, संध्याकाळी भानुदास आल्यानंतर आपण काढून मग ते सगळं नीटनेटकं करूया. तर झाडून घेतलं आणि त्यानंतर फ्रीजखाली लगेच मी पुसून घेतलं आहे. थोडं फॅन लावला आणि ते ड्राय झाल्यावर फ्रीज मागं लावून घेतलं. तसं पाहायला गेलं तर मला क्लिनिंग करायचीच होती, पूर्ण घराची किचनची साफसफाई मला करायचीच होती. पण म्हटलं थोडं थोडं करूया, एकदम नको. प्रवास पण झालेला आहे आणि तो थकवा काही जात नाही. कितीही म्हणा तुम्ही प्रवास केल्यानंतर अजिबात थकवा जाणार नव्हता, त्यामुळं म्हटलं थोडं थोडं करूया. तर फ्रीजच्या खाली ड्रॉवर असतो, त्यामध्ये मी कांदे बटाटे आलं लसूण ठेवत असते. थोडीशी हवा पण राहते, थंडगार असते, खराब होत नाही तिथे म्हणून. तर ते सगळं व्यवस्थित करून ठेवतो ते. आणि भानुदासने काय केलं, लसूण स्वस्त होता म्हणून <laughs> 1-1.5 किलो घेऊन ठेवलेला होता. तर ते पण मी आता पिशवीतून बाहेर काढून ड्रॉवरमध्ये टाकत होते. आणि ते मावशी उठलेल्या होत्या, माझी आईची बहीण, त्या उठल्या होत्या झोपेतून आणि त्या माझ्यासंग बोलत होत्या. तेव्हा मी त्यांच्यासंग बोलत होते की आपण बाहेर जाऊया, असं तसं करूया. आणि मावशी खरंच खूप छान आहे स्वभावाने. थोडेसे त्यांचे पाय गुडघे वगैरे दुखत असतात, थोडेसे आता दगदगीने वयसुद्धा वाढलेले, त्यामुळे असं आजारपण चालूच असतं म्हातार वयामध्ये. म्हटलं तुम्ही थोडा बसा, आराम करा, चहा वगैरे पण प्यायचा आहे आपल्याला. तर त्यांना चहाची पण तलप आहे माझ्यासारखी, सकाळ संध्याकाळ त्यांना हवं असतं. तुम्हाला मी मगाशीच म्हटले की हळूहळू तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल पाहुणे का आलेले आहेत आणि अजूनही पाहुणे येणार आहेत ते कशासाठी, त्याचं कारण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल, कारण की मला खूप आतुरता आहे, तुम्हालासुद्धा ती कळली पाहिजे गुड न्यूज काय आहे. त्यासाठी ना तुम्हाला व्हिडिओज पाहावे लागणार आहेत आणि मला जसा वेळ मिळेल तसा मी तुम्हाला व्हिडिओज देत राहील. आणि नवीन असाल चॅनेलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. अजून एक नवीन जर्नी स्टार्ट होत आहे, या जर्नीमध्ये तुमची साथ हवी आहे, तुमचा सपोर्ट हवा आहे आणि आमचं एक स्वप्न पूर्ण होत आहे जे की मी तुमच्यावर शेअर करणार आहे. मी खूप एक्सायटेड आहे ते स्वप्न तुमच्यावर शेअर करण्यासाठी, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. हाय.
फाट्या उतरलं ना, लय हॉटेल, लय दुकानं झाले.
काम सुरू आहे.
लई पाडली आता तिकडं.
लई झाल्यात लाईनशीर.
लई पाडली आता तिकडं.
मध्ये जाते.
हा, आतमध्ये आहे.
रस्त्यावरती पाडल्यात कुरळीत आतमध्ये जाताना लय हॉटेलन, दुकानन, कपड्याची दुकानन, काय सगळी सगळी झाल्यात.
पहिलं पूर्वीच्या लोकांना चाकणशिवाय पर्याय नव्हता.
आता नाही चाकण लागत.
2 रुपये जागेवर होते, पण पोराच्या जवळ बघते.
नंतर टाक मीठ शिजलं.
स्वयंपाक झालेला आहे. आता आम्ही जेवण करायला बसणार आहोत आणि नंतर बाकीचं किचनचं आवरून घेईल.
जेवत नाही ना तुला. हा ना रे, आपण दोघं खाऊ, चल.
चल ये, चला जेवायला.
आपण दोघं खाऊ ना.
मावशीला रागात
तिथं बस, आपण दोघं खाऊ ना.
मावशी बसली.